नमस्कार तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी संगमेर तालुक्यातील रस्त्यांची अत्यंत दुरावस्था झाली आहे त्यामुळे या रस्त्यांच्या कामाबाबतचा आढावा घेण्यासाठी आमदार अमोल खताळ यांच्या प्रमुख उपस्थितीत शासकीय विश्रामगृहावर आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती त्या बैठकीत महायुती सरकारच्या माध्यमातून रस्त्याची होणारी कामे चांगल्या दर्जाची झाली पाहिजेत अशा सत्ता सूचना आमदार अमोल खताळ यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या तसेच पंचायत समिती सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्यात या बैठकीला कार्यकारी अभियंता श्रीनिवास वरपे उपविभागीय अभियंता काशीनाथ गुंजाळ संगमनेर पंचायत समितीचे गट विकास अधिकारी प्रशांत सिनारे पंचायत समिती सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता हेमंत चव्हाण यांच्यासह दोन्ही विभागाचे उप अभियंता उपस्थित होते यावेळी आमदार अमोल खताळ प्रसारमाध्यमाशी बोलताना म्हणाले आता मला चाळीस वर्षावर बोलायचं नाही, तर विकास करून दाखवायचा आहे आज काय विषयावर बैठका झाल्या आपल्या नाही संगमनेर मतदारसंघातील प्रत्येक विभागाचा आढावा वेळोवेळी घेत असतो त्यानुसारच आज सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यकारी अभियंता व त्यांचे सर्व डेप्युटी इंजिनियर असतील ज्युनियर इंजिनियर असेल यांचा मतदारसंघातील जे कामं सुरू आहेत ते सुरू असताना काही अडचणी येत आहे त्या अडचणींच्या समजून घेऊन ते प्रश्न कसे लवकर सुटतील यासाठी आमचा प्रयत्न सुरू होता आज जो आपला अकोला रोड आहे अकोला जातानीचा हा रस्ता खराब झाला आहे बऱ्याचशा ग्रामीण भागामध्ये रस्त्यांना खड्डे पडलेले आहेत तुमचा इथं शहरातील सुद्धा एल आय सी बिल्डिंग जो आहे त्या भागातील रस्तेसुद्धा खराब झालेले आहेत दुर्दैवाने या संगमनेर तालुक्यात काही ठराविक लोकांनी मक्तेदारी ठेकेदारीची करून ठेवली होती एका ठेकेदारने चार चार पाच पाच कामं औतून धरल्यामुळं ते कामाचा चांगल्या पद्धतीने करत नव्हते त्याचा दर्जा राहत नव्हता आज अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना दिल्या यापुढे कुठल्याही ज्या नियमानुसार कामं करणं गरजेचं आहे ते कामं झाले पाहिजे दुरुस्ती कालावधी शिल्लक असताना जर ठेकेदार ऐकत नसेल तर ते त्याबाबतचा त्याचा प्रस्ताव करा त्याच्या ज्या रकमा आपल्या शासनाकडे जमा आहेत त्याच्यावरती नवीन निविदा काढून ते रस्त्याचे कामं तत्काळ झाले पाहिजे ज्या ज्या अनुषंगाने तुम्हाला अडचणी तिथं मी तुमच्या अधिकाऱ्यांच्या सर्वांच्या पाठीशी राहील येणाऱ्या कालावधीत आपल्याला सुद्धा लवकरच येतोय कुंभमेळाच्या अनुषंगाने शिर्डी एअरपोर्टचा जो रस्ता आहे आपला निळवंड्यापासून जांभोळवाडीचा असेल आज आपला वडगावचा इथला रस्तासुद्धा खराब झाला आहे तळेगावचा सुद्धा रस्ता आहे तर या सुद्धा त्यांना सूचना केल्यात आणि येणाऱ्या कालावधीमध्ये माहिती सरकारच्या माध्यमातून निश्चित जिथं जिथं निधीची गरज आहे तिथं निधी आणून आपण या संगमर तालुक्यातील जे रस्त्याचं दुरावस्था झाली आहे ही लवकर सुधरून घेण्याचा व नवीन कामं करण्याचा प्रयत्न माझा राहणार आहे तसेच काही ठेकेदार आज कामं जाणून बुजून अपूर्ण ठेवण्याचा प्रयत्न आहे संगमनेरात परिवर्तन झाल्यानंतर आमदार बदनाम कशा पद्धतीने होईल आमदारला बदनाम करण्याच्या अनुषंगाने काही ठेकेदार चुकीच्या पद्धतीने वागत आहेत तर यानिमित्ताने त्यांनासुद्धा अधिकाऱ्यांच्या मार्फत समज देण्याच्या सूचना देण्यात आल्या यापुढील कालावधीमध्ये जर ठेकेदार राजकारण करणार असतील कामं बंद करणार असतील कामं बंद ठेवणार असेल आणि त्याचा परिणाम जर आमच्या तिथील जनतेला त्याचा त्रास होणार असेल तर निश्चित त्या ठेकेदारांची गै केली जाणार नाही त्यांना ब्लॅकलिस्ट करेपर्यंत माझा पाठपुरावा सुरू राहील श्रेयवादावर काय आहे आपल्या मत नाही श्रेयवादावर जनता श्रेयवादावर जनता सुज्ञ आहे श्रेयवाद करणाऱ्यांनी चाळीस वर्ष आपण काय केलं हे मी बोललं नाही पाहिजे कारण मी ठरवलंय मी फक्त विकासावर बोलणार पण माझ्याकडून ज्या पद्धतीने कामं आणले जात आहे मग इतके वर्ष काय नाही झालं पोलीस पोलीसवासात संगमनेरची ही काय एक कालच दुरावस्था नव्हती झाली यापूर्वी पानन रस्ते हे यापूर्वी आले नाही तालुक्यात जर मी माझ्या अभ्यासूपणे माझ्या नेत्यांच्या आदरणीय ने पालकमंत्री महोदय विखे पाटलांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली आज सगळे विषय पुढं घेऊन चाललो आहे कामं मार्गी लावतोय एम आय डी सीचा प्रश्न मार्गी लागत आला आहे तुमचा पोलीस वसाहतीचा विषय मार्गी लागत आला आहे म्हणजे फक्त अमोल खताळला एक सामान्य मुलगा आमदार झाला आहे हा कुठंतरी कोणा सहन होत नाही या हेतूने फक्त त्याला टार्गेट करायचं त्याला बदनाम करायचं त्याला फेक नरेटिव्हच्या माध्यमातून लोकांच्या नजरेमध्ये डॅमेज करण्याचा प्रयत्न ते करत परंतु जनता सुज्ञ आहे जनतेला खात्री आहे जनतेला विश्वास आहे का हे कामं फक्त महायुती सरकारच्या कार्यकाळातच आणि आमदार की माझ्याकडे आल्यानंतर मी माझं कर्तव्य म्हणून हे कामं करतो त्यामुळं जनतेचे काम होणं महत्वाचं आहे त्याकडे लक्ष देऊन कामं करून घेत आहे जोरे रोड ते जीडी पर्यंत रस्ता सरकार हेच हाच आढावा मी घेतलेला आहे आणि जिथं जिथं आपल्याला रस्ते खराब आहेत माझ्या कार्यकर्त्यांकडून बी सूचना येत आहे नागरिकांकडून बी सूचना येत आहे आपण आढावा आता जे बजेट होणार आहे त्या बजेटमध्ये सुद्धा माझा प्रयत्न आहे सरकारकडून प्रत्येक पैसे मिळाले पाहिजे त्यासाठी माझा प्रयत्न सुरू आहे पोलिस वसाहतीचा खरा शोध आहे नेमका पाठपुरावा कोणी मार्ग लावला पोलीस वसाहती संदर्भात बोलायचं तर हे महायुती सरकारच्या कार्यकाळात पूर्ण होत आहे मागील अधिवेशनामध्ये ज्यावेळेस पोलीस मी स्वतः त्या पोलिस वसाहतीच्या जवळ काही काल राहिलेलो आहे सावतामाळीनगर त्यामुळे मला तिथली परिस्थिती माहिती आहे मागच्या वर्षी मी तिथं अकोल्याची साईबाबांची पालखी आली होती त्यावेळेस त्या पालखीच्या आरतीसाठी गेलो होतो त्यावेळेससुद्धा तिथं बघितलं होतं आणि जशी मला संधी मिळाली तसं मी सभागृहामध्ये हा विषय घेतला होता डीवाय एस पी असेल पोलीस निरीक्षक असेल यांचं निवासस्थान झालं पाहिजे तिथं आमच्या पोलीस स्टेशनचे सुद्धा कार्यक्षेत्र वाढलं पाहिजे आमच्या कर्मचारी जे आहेत कर्मचाऱ्यांना सुद्धा निवासाची व्यवस्था झाली पाहिजे यासाठी आमचा प्रयत्न चालू होता जागा सुद्धा आज एवढी मोक्याची आहे आम्ही बोललोय मी बोललोय माझा प्रयत्न पालकमंत्री पाटलांकडून सुद्धा यासाठी या प्रशासनाला सूचना देण्यात मधल्या कालावधीमध्ये डीवायस पी ऑक्सोर साहेब असताना सुद्धा इथं जागेची मोजणी प्रक्रिया राबवण्यात आल्या होत्या त्यामुळं हे जे आहे हे श्रेय फक्त महायुती सरकारचं आहे महायुती सरकारमध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत गृहमंत्री आहेत आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आहेत आणि आता आदरणीय सुनेत्रताई हे आपल्या उपमुख्यमंत्री आहेत स्वर्गीय दादांनी सुद्धा त्यावेळेस याच्यामध्ये आम्हाला कधी कुठं कमी पडून दिलेलं <सथाँगे> नाही थँक्यू अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा संपर्क राजेश जेधे अठ्ठ्याण्णव पन्नास बेचाळीस एक्कावन्न पंधरा